भूमीने आकाश समोर आता रागिणी आणि पौर्णिमाला खोटं पाडलेलं असतं आणि त्यांचा तसा पुरावाही दिलेला असतो. आकाश ते बघून हादरलेला असतो की आई आणि पौर्णिमा भूमीजवळ असं वागू शकतात. त्यावेळी आकाश म्हणतो, अगं आई, भूमी गरोदर आहे, ह्या घरची मोठी सून आहे आणि तू तिला असली कामं कशी काय सांगतेस? त्यावर रागिणी नाही म्हणत असते, पण भूमीने पुरावा दिल्यामुळे आकाश भडकलेला असतो. तर इकडे आकाशची आजी सुद्धा टेन्शन आलेली असते, रागिणी असं कसं वागू शकते? तेवढ्यात भूमीचे वकील तिथे येतात आणि वकील म्हणतात, भूमी मॅडम गरोदर आहेत, गरोदर असताना सुद्धा त्यांना अशा प्रकारे काम करायला लावता तुम्ही? ही तर डोमेस्टिक व्हायलन्सची केस आहे, त्या आरोपाखाली मी तुम्हाला आता अटक करू शकतो. त्यावेळी भूमी म्हणते, नको नको, हा आमच्या घरातील विषय आहे, आम्ही घरातच सॉल्व्ह करू. त्यावर वकील साहेब म्हणतात, ठीक आहे भूमी मॅडम, मी आता निघून जातोय, पण तुम्हाला काही त्रास झाला तर मला फोन करा, मी येईनच आणि यांना अटक करण्याची काही लागतं ते आपण तयार करू. त्यानंतर वकील साहेब निघून जातात. ते सगळं ऐकल्यावर रागिणीची तर तारांबळच उडाली असते. आता काय करू असं रागिणीला प्रश्न पडला असतो. रागिणी म्हणते, जर घरातील तिजोरीच्या किल्ल्या माझ्याकडे असतील आणि भूमीला एवढं सगळं काम करायला लागत असेल तर मी या तिजोरीच्या किल्ल्या भूमीकडे द्यायला तयार आहे. आणि रागिणी घाबरून तिजोरीच्या किल्ल्या भूमीकडे देते आणि त्या भूमी किल्ल्या रागिणीच्या हातून घेते आणि रागिणीला म्हणते, बघा आत्या, तुम्हाला बोलली होती ना, जसं मी चॅलेंज दिलं होतं तसं मी ते पूर्ण केलं, तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने तिजोरीच्या किल्ल्या माझ्या ताब्यात दिल्या. त्यावेळी रागिणी भूमीकडे बघत असते. भूमीने रागिणीला दिलेलं चॅलेंज रागिणीच्या समोरच पूर्ण केलेलं आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.